पुरी तेलकट होऊ नये, पुरीला रंग छान यावा आणि सर्व बाजूने एकसारख्या अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या दोन ते तीन तास असाव्यात, यासाठी मी काही व्हिडिओमध्ये टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा बेसन घेतलेला आहे, अर्धा चमचा साखर, पाव चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण चमच्याने मिक्स करून घेऊया. पुऱ्या छान खुसखुशीत होण्यासाठी कळकळीत तेलाचं मोहन द्यायचं आहे. तर पोहे खायच्या चमच्याने मी इथे चार चमचा तेल घेतलेलं आहे. तेल छान असं कडक गरम करून घेतलेलं आहे आणि हे गरम तेल पिठावरती ओतून घ्यायचं. तेल खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं, नंतर हाताने असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं. पूर्ण पिठाच्या कणाकणाला तेल लागलं पाहिजे ह्या पद्धतीने पीठ ह्या पद्धतीने पीठ हाताने छान असं चोळून चोळून मिक्स करायचं. हाताची मूठ वळली की समजायचं पूर्ण बाजूला तेल छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता हे पीठ भिजवण्यासाठी थोडं थोडं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाचा छान असा घट्टसर गोळा झाला पाहिजे. नेहमीचं आपण जे पीठ भिजवतो त्यापेक्षा पुऱ्यासाठी पीठ छान असं घट्टसर भिजवून घ्यायचं. असं दाबून दाबून छान मिक्स करून घ्यायचं. जर आपण नेहमी पोळ्याला पीठ भिजवतो त्या पद्धतीनं जर आपण पीठ भिजवलं तर पुऱ्या तेलकट होतात, म्हणून पिठाचा ह्या पद्धतीने घट्टसर गोळा करून घ्यायचं आणि पीठ अर्ध्या तासासाठी झाकून ठेवून घेऊया. आता अर्ध्या तासानंतर पीठ छान असं मुरलेलं आहे. आधीच आपण तेल पाण्यानं छान असं भिजवून घेतल्यामुळे वरून तेल पाणी लावायची काहीही गरज नाही. पीठ अगदी छान असं मुरलेलं आहे. तर पिठाचे असे लिंबाच्या आकारा एवढे गोळे करून घ्यायचे आणि एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं. आधीच असे पिठाचे गोळे करून ठेवलं तर भराभर अशा पुऱ्या लाटून होतात. हे पूर्ण गोळे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. एक हातावरती मोठा गोळा घेतलेला आहे आणि गोळा छान असा चुरून घ्यायचा. पीठ अगदी छान असं मुरलेलं आहे. पीठाला खूप छान अशी जाळी आलेली आहे. पीठ छान असं चोळून घ्यायचं. लिंबाच्या आकारा एवढा एक गोळा घेतलेला आहे आणि ते पोरपाटावरती हलक्या हाताने लाटून घ्यायचं. लाटताना काटा काटापासून लाटायचं आणि लाटताना मीडियम आकारामध्ये पुरी लाटून घ्यायची. जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटायची नाही.
तेलाचं मोहन अगदी बरोबर झाल्यामुळे पुरी सहज लाटता येत आहे. अगदी जरासुद्धा बेलण्याला चिटकत नाही आहे किंवा आपल्याला तेल किंवा पीठ लावायची अजिबात गरज पडत नाही आहे. ही जास्त जाड किंवा जास्त पातळ न लाटता असं या पद्धतीने मीडियम आकारामध्ये लाटून घ्यायची आहे. आता पुरी कट करण्यासाठी एक घरामधला एक गोल आकाराचा डब्याचं झाकण किंवा गोल आकाराची छान अशी धारदार वाटी घ्यायची आणि त्याने कट करून घ्यायचं. म्हणजे एकसारख्या अशा गोल आकारामध्ये पुऱ्या तयार होतात आणि पुऱ्या दिसायला पण खूप छान अशा तळून झाल्यानंतर दिसतात. आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने पुरी बनवून दाखवत आहे. पिठाचा एक मोठा असा गोळा घ्यायचा आणि अलगद हाताने तेल पीठ न लावता लाटून घ्यायचं. पोळी मोठी लाटून घ्यायची, काटाकाठाने लाटायचं, मीडियम आकारामध्ये लाटून घ्यायची, जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटायची नाही. जर पोळी लाटताना जास्त जाड झाली तर पुऱ्या जाडसर होतात आणि तेलामध्ये चांगल्या तळल्या जात नाही आणि फुगतसुद्धा नाही आणि कच्च्या राहतात. जर पोळी लाटताना पातळ झाली तर पुरी वातड होण्याची शक्यता असते, म्हणून पोळी मध्यम आकारामध्ये लाटून घ्यायचं. पूर्ण पोळी लाटून झाल्यानंतर धारदार डब्याचं झाकण घ्यायचं आणि अशा पद्धतीने एकसारख्या पुऱ्या कट करून घ्यायच्या. तुम्हाला लाट्या लाटून जर पुरी जमत नसेल तर एक अशी मोठी पोळी करून घ्यायची आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. आता अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या लाटून घेऊया. मी घेतलेल्या पिठामध्ये साधारणतः पंधरा ते सोळा पुऱ्या झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या तळून घेऊया. आता पुरी तळण्यासाठी आधीच गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. तेलामध्ये सोडताना काठाने सोडायचं, अलगद हाताने सोडायचं. पुरी तळताना गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो ठेवायची नाही, त्यामुळे पुऱ्या अशा तेलकट होतात. म्हणून पुरी तळताना गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं. हे टिप्स लक्षात ठेवा. आता अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या तळून घेऊया. पुरी हे मुलांच्या जिव्हाळ्याचा पदार्थ आहे. पुरी श्रीखंडासोबत, खीरसोबत, सुक्या बटाट्याच्या भाजीसोबत खायला अप्रतिम लागते, मुलांना खूप आवडते. पुरी बनवण्यासाठी साखर घातल्यामुळे पुरीला खूप छान असा कलर येतो.
आणि चमचाभर बेसन घातल्यामुळे पुरी छान अशी खुसखुशीत होते आणि दोन ते तीन तास अशाच टम्म फुगलेल्या पुऱ्या असतात. तर अशा पद्धतीने पीठ छान मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता एकूण एक पुरी अशी छान अशी टम्म फुगलेली आहेत. अजिबात तेलकट किंवा वातड झालेल्या नाही आहेत. मी तुम्हाला एक पुरी तोडून दाखवते. आतून इतक्या पोकळ आणि अशा छान खुसखुशीत झालेल्या आहेत.
तुम्हाला आजचा माझा पुरी बनवण्याचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.